तर लाईक करावं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अँकर निवेदक रुपेश वाळके चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पवनसूत हनुमान की जय. सूर्यपुत्र शनेश्वर महाराज की जय.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, सर्वांना रामकृष्ण हरी. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता, आता आपण मंदिरामध्ये पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील हे आमच्या किवळे गावचं पांडुरंगाचं भैरवनाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेपासून पहाटेपासून या ठिकाणी हा कार्तिक स्नान काकडा आरतीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे इथं पांडुरंगाचं मंदिर आहे तिथं तिथं त्या ठिकाणी कार्तिक स्नान काकड आरती मोठ्या उत्साहामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये खरं तर सुरू असते. पाहू पाहू शकता भल्या पाटे या ठिकाणी सर्व हरिभक्त आमच्या गावातील सर्व माळकरी टाळकरी वादक मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
तरी काही पंढरपूरला गेले झालं जरा थोडं
आणि हो, काही लोक या ठिकाणी पंढरपूरला काल एकादशी प्रबोधिनी एकादशी झालेली आहे आणि आज बारस आहे, म्हण म्हणजे अतिशय परमपवित्र असा दिवस आहे. आणि या पवित्र दिवसाची आज पांडुरंगाची आरतीचा मान करण्याचा आमची जी वाळकी वस्ती आहे, वाळकी वस्तीवरील एक ग्रामस्थ महिला भगिनी या ठिकाणी दिसतात आहे. या ठिकाणी परिवारांच्या त्या ठिकाणी जोडप्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. या ठिकाणी पाहू शकता भल्यापाट या ठिकाणी वादक मंडळी असतील, सर्व महिला भगिनी असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी काकडा आरतीमध्ये सहभागी होत असतात. आणि नक्कीच हे महाराष्ट्राचं वैभव, परमार्थाचं या ठिकाणी वारकरी स संप्रदायाचं वैभव आहे. नक्कीच भक्तिभावाने आनंदाने या ठिकाणी वारकरी सर्व मंदिरामध्ये चार वाजता उपस्थित राहून या ठिकाणी नित्य नेमाने या ठिकाणी पांडुरंगाची मनोभावे पूजा या ठिकाणी भजन गात असतात. आता आपण या ठिकाणी आरतीसाठी सज्ज झालेले आहेत. या ठिकाणी पांडुरंगाची सर्व देवांची आरती या ठिकाणी संपन्न होणार आहे. पाहू शकता संपूर्ण आरतीची तयारी या ठिकाणी झालेली आहे. कशा प्रकारे या ठिकाणी सर्व देवतांना या ठिकाणी अभ्यंग स्नान या ठिकाणी पूर्ण होऊन या ठिकाणी देवतांना या ठिकाणी देवांना अतिशय सुंदर अशी वस्त्र परिधान केलेले आहेत. या ठिकाणी भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे. हे भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे. इथे देखील पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी दीपोत्सव केला आहे. हे आमचे पुजारी आहेत आत्मारामजी गुरव बाबा. हे दररोज तीनशे पासष्ट दिवस या ठिकाणी देवतांना या ठिकाणी पूजा वगैरे अभ्यंग स्नान करण्याचं काम ते करत असतात.
जरा ते व्हिडिओ बनवतात, तुम्ही खाली बसू नका ना, उभं राहा जरा. तुम्ही कसं आख्या अहो, परदेशात जाणार आहे फार ते. पंच प्राण जीवे, पंच प्राण जीवे भावे ओ वाळू आरती.
तिकडे झालं का? इकडं फिरव, चालू चालू तिकडे पण फिरव, टाकत राहा. कुठे?
आ काय महिमा वर्णू आता सांगन ते ते आता सांगन ते किती. कोटी ब्रह्मा त्या कोटी ब्रह्मा त्या मुख पाहता जाती. आराई रखुमाई उभ्या दोई दोबाई उभ्या दोई दोबाई. मयूर पिचे चांबरे मयूर पिचे चांबरे धरती ठाईच्या ठाई.
इथे आलंय लक्षात नाही माझ्या,
आ तुका म्हणे दीप घेऊन म्हणाली शोभा घेऊन ऊन म्हणाली शोभा.
लक्षात नाही आलं.
विटेवरी उभा विटेवरी उभा दिसे लावण्य गाभा. माता म्हणत आ सावळा सुकुमार जैसा कर्दळीचा गाभा. हो. आ ओवाळीता मन उभे ठाकले ठाई. आ ओवाळू गे माय सबायचा देरा.
आ तपे तीर्थे व्रते जाया पायी मिरावती. आ हरीच्या पाया लागे आरती करू. आ सुरासुर उभे नमन कर जोडोनी.
घेऊन काय म्हणतो येऊ.
आ एका एके विनटला जनार्दन पायी. आ हरीच्या पाया लागे आरती करू. लाजले गे मायाता कोणा ओवाळू. हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. आ ओवाळू मी गेले माया गेले द्वारके.
रामकृष्ण हरी. नित्य नेमन आम्ही ते प्राणी दुर्लभ, ए लक्ष्मी वल्लभ तयाजवळी या उक्तीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या या गावामध्ये कार्तिक स्नान काकड आरती सोहळा संपन्न होत आहे.
लक्ष्मी वल्लभ आहे.
आणि हा सोहळा संपन्न होत असताना परंपरा, आपल्या मराठी धर्माची परंपरा, रीतिरिवाज ही चाल आपण इथून पुढेही अशीच अखंडित राहू, अखंडित असावी अशी वाटती पाहे या उक्तीप्रमाणे ती अखंडित असावी म्हणून या ठिकाणी हा कार्तिक स्नान सोहळा संपन्न होतोय. आणि या सोहळ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नामदेव महाराजांनी सुरू केलेला हा सोहळा आजही तितक्याच जोमानं, तितक्याच ईर्षेनं या ठिकाणी सं भक्तिभावाने मंगलमय वातावरणामध्ये संपन्न होतोय. या सोहळ्याला वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा या ठिकाणी आहे. कार्तिक स्नान सोहळा संपन्न होत असताना थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये स्नायू हे आकुंचन पावत असतात, परंतु सकाळी उठल्यानंतर या ठिकाणी मंदिरामध्ये आल्यानंतर भगवंताचं गुणगान गायल्यानं, भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झाल्यानं ते स्नायू त्या ठिकाणी आपले होत उत्स्फूर्तित होतात आणि त्यांना चालना भेटते. मांसपास मांसपेशी या आपल्या उत्तेजित होत असतात. अशा पद्धतीचंही त्याला पाठीमागं वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि म्हणून या जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. हा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमामध्ये संपूर्ण गाव गेली एकोणतीस दिवस आणि उर्वरित राहिलेले तीन चार दिवस या ठिकाणी प्रत्येकजण हा आपल्या पदी परीने भगवंताची सेवा करत असतो. सकाळी तीन वाजेपासून या ठिकाणी साडे सकाळी साडेसात वाजेपर्यंत हा जो सोहळा चालतो या सोहळ्याला सर्व भाविक भक्त आपल्या अतिशय चांगल्या श्रद्धेने संपूर्ण या ठिकाणी भावभक्तीनं काय नामस्मरण करतात. त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या वारकरी सांप्रदायिक भजन मंडळाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि ही सेवा करत असताना ज्या ज्या दिवसाचे जे जे मानकरी असतात ते आपापल्या परीनं भगवंताची होईल ती सेवा करत असतात आणि अशीच सेवा यापुढेही सतत अखंडित चालू राहील अशी भगवंताकडे प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या या ठिकाणी जो अन्नप्रसाद असतो किंवा या ठिकाणी जे फलाहार असतो तो सर्व संपूर्ण फलाहार ते सर्व लोक अत्यंत आनंदाने भक्तिमय वातावरणाने करत असतात आणि लहान मोठे आबालवृद्ध या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. म्हणून इथून पुढेही असाच हा कार्यक्रम अखंडित चालू राहो अशीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि या आमच्या या कार्यक्रमामध्ये रुपेश वाळके चॅनल रुपेश वाळके यांचा जे सह यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली आणि सदिच्छा भेट देत असताना योगायोग असा आज त्यांची महापूजेचा मानही त्यांचाच आहे आणि या महापूजेला ते उभय सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आजपासून तीन दिवस पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह संपन्न होत असतो आणि आमच्या या मंदिरामध्ये तुलसी विवाह सोहळा सुद्धा संध्याकाळी अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असतो. सर्वांनी त्याचाही लाभ घ्यावा अशी विनंती. रामकृष्ण हरी.
या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा म्हणून सांगा ना एकदा.
नक्कीच हे आमच्या किवळे गावचे तंटमुक्ती अध्यक्ष बाळासाहेब अण्णा साळुंके होते. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी काकड आरती कधीपासून सुरू झाली, कोणी चालू केली आणि काकड आरतीचे काय महत्त्व आहे ते त्यांनी थोडक्यात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न अतिशय उत्तम प्रकारे केला आहे. नक्कीच त्यांना धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आनंदाची डोही आनंद तरंग या युक्तीप्रमाणे सर्वांना या ठिकाणी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. नक्कीच या ठिकाणी आपण या ठिकाणी भजनामध्ये आल्यानंतर, काकडा आरतीमध्ये आल्यानंतर एक चेहऱ्यावर एक समाधान आणि एक वा- मन प्रसन्न होणार आहे. आणि खरं तर पाहू शकता या ठिकाणी जर आपण सकाळी उठल्यानंतर थोडासा कंटाळा येतो, पण नक्कीच मंदिरामध्ये आल्यानंतर आपला सर्व त्या ठिकाणी थकवा असेल, सर्व जो कंटाळा आला दूर होतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न होऊन आपण भक्तिभावाने या ठिकाणी पांडुरंगाचं भजन, या ठिकाणी काकडा आरती या ठिकाणी हे सर्व हरिभक्त गात असतात. हे आमच्या भैरवनाथ भजनी मंडळाचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहेत अंकुश मामा शिवले यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी काकडा आरती भजन वगैरे सर्व या ठिकाणी गावामध्ये कार्यक्रम होत असतात. त्याचप्रमाणे किवळे गावचे माजी उपसरपंच मनोजजी साळुंके आहेत. म्हणजे अशा प्रकारे या काकडा आरतीमध्ये अध्यात्मामध्ये वा वारकरी संप्रदायामध्ये युवक युवक देखील तरुण देखील या ठिकाणी भजनामध्ये येत असतात. नक्कीच प्रत्येकाला वारकरी संप्रदायाचं अध्यात्माचं महत्त्व या ठिकाणी समजलेलं आहे. नक्कीच आपण दैनंदिन काम करत असताना दिवसभर त्याला अध्यात्माची कुठंतरी जोड पाहिजे आणि काहीतरी आपण देवाचं देणं लागतो, म्हणून आपण दैनंदिन काम करत असताना खरं तर आपण देवाची देखील आठवण दिवसातून एकदा काढली पाहिजे. आणि हा कोजागिरी पौर्णिमेपासून हा कार्तिक स्नान काकडा आरती सुरू आहे आणि आत्ता सोळा तारखेला या ठिकाणी काकडा आरतीची या ठिकाणी सांगता होणार आहे. नक्कीच भक्तिमय.
आजपासून तुळशी.
आणि आज खरं तर सुवर्णयोग आहे, तुळशी विवाह देखील आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. तुळशी विवाह आणि आज बारस, कालच एकादशी पंढरपूरची त्या ठिकाणी यात्रा संपन्न झाली आणि आज बारस आहे. म्हणजे अतिशय सुवर्ण दिवस म्हणून आज खरं तर पाहिलं जातं आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी काकडा आरती संपन्न झाली. सर्व हरिभक्तांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आरती संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी महिला भगिनींनी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये उत्स्फूर्तपणे या ठिकाणी फुगड्या खेळण्याचा देखील आनंद घेतला आहे. अशा प्रकारे गावोगावी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी पांडुरंगाची नित्यनियमाने मनोभावे त्या ठिकाणी काकडा आरतीची पूजा मनोभावे त्या ठिकाणी पूजा केली जाते. असंच वातावरण प्रत्येक खेडेपाड्यामध्ये गावामध्ये आपल्याला दिसतं आणि नक्कीच पाहू शकता देवदेवतांबरोबर जे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांची देखील या ठिकाणी नित्यपूजा केली जाते. आणि खरं तर त्यांच्यामुळेच हे जे मंदिर दिसते, मंदिरांचे कळस आहेत, देव देव आहेत. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून हे सर्व देव देवता या ठिकाणी मंदिराचे कळस टिकलेले आहेत, हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. एक मिनिट थांबा. या ठिकाणी आपल्या भजनी मंडळाचे अध्यक्ष आहेत अंकुश मामा शिवले. आता रोज नित्यनियमाने ते जवळजवळ एकोणतीस दिवस झालेत आज काकडा आरतीला आणि एकोणतीस दिवसापासून त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी अतिशय सुंदर असा काकडा आरती सुरू आहे.
हो.
नक्की त्यांच्याकडनं आपण आपण जाणून घेऊया कशा प्रकारे काकडा आरतीमध्ये सहभागी झाल्यानंतर काय वाटतंय आणि काय परंपरा आहे आणि काय त्याच्या मागचा अर्थ आहे काकडा आरतीचा.
सर्वांना प्रथमतः जय हरी. आज या ठिकाणी एकोणतीसावा दिवस आहे आणि या एकोणतीसाचे मानकरी संपूर्ण वाळके वस्ती आणि आमचे यात्रा कमिटीचे सचिव सुभाष शिवले, हरिभाऊ शिवले आणि मंजाबा शिवले या मंडळींची हगवणे या मंडळींची या ठिकाणी महापूजा खूप खेळीमेळीने आणि आनंदाच्या वातावरण वातावरणामध्ये साजरी झालेली आहे. साधारणपणे असे सांगतात की हा काकडा अकराव्या शतकापासून सुरू झाला आहे. नामदेव महाराजांच्या नामदेव महाराजांनी सुरू केलेला काकडा तो शेवट आता चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजापर्यंत सर्वच साधू संतांनी हा काकडा साजरा केलेला आहे किंवा संपन्न केलेला आहे. त्याच प्रथेनुसार हा काकडा या आमच्याही मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर खूप आनंदाने साजरा होतोय. योगायोग असा की आज या ठिकाणी तुळशी विवाह आहे आणि प्रबोधिनी एकादशीची बारस या मंडळींची कायम म्हणजे प्रथेनुसार कायम यांच्याकडे असते आणि त्यांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती साजरी करतात आणि खूप आनंदाच्या वातावरणामध्ये खेळीमेळीने या ठिकाणी तो संपन्न होतोय. काकडा हा प्रत्येक गावामध्ये साजरा होतोय, पण साधारणपणे आमच्या गावामध्ये काकडा हा खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो, असा साजरा होतो. आज एकादशी असल्यामुळे बरीचशी मंडळी पंढरपूरला गेलेली आहेत, त्यामुळे आज थोडी गर्दी कमी आहे. नाहीतर साधारणपणे मंदिरामध्ये
बरोबर,
साठ सत्तर ते शंभर एक लोक असतात, कमीत कमी शंभर एक तरी असतात, तशी जास्त होतात पण शंभर एक लोक तरी असतात. खूप आनंदामध्ये हा एकादशीमुळे पंढरपूरला गेले आहेत.
एकादशी मोठी
हा काकडा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आम्ही साजरा करतो. आता सोळा तारखेला या ठिकाणी हरिभक्तपरायण यमगर महाराज आळंदी देवाची यांचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे आणि त्या कीर्तनाचे सौजन्य हरिभक्तपरायण नाही काय त्याचं नाव भगवान चौधरी यांच्या
भगवान चौधरी
माध्यमातून.
यांच्याकडून आहे.
यांच्या माध्यमातून या ठिकाणी कीर्तनाची सेवा होणार आहे आणि या काकड्याची सांगता होणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी त्या कीर्तन सेवेचा लाभ घेण्यासाठी, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि या भाविकांनी सर्वांनी या सं या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचं वारकरी संप्रदाय भजन मंडळ खरोखर पहाटे तीन वाजेपासून ते सकाळी साडेसात वाजेपर्यंत या ठिकाणी सर्वजण खेळीमेळीच्या वातावरण वातावरणामध्ये आनंदाने हा काकडा प्रतिवर्षी साजरा करतात. याही वर्षी खूप आनंदामध्ये आणि वातावरणामध्ये हा काकडा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांना पुनश्च एकदा जय हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
सकाळी या ठिकाणी आमच्या पुणे जिल्ह्याचा बुलंद आवाज प्रसिद्ध निवेदक रुपेश शेठ वाळके हे या ठिकाणी या काकड्याला संबोधित करतील किंवा शुभाशीर्वाद देतील.